नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसूरची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने बनवायची आहे, चवीला खूप छान लागते. तुम्ही इथे पाहू शकता 7 ते 8 तासासाठी हा मसूर भिजवून घेतलेला आहे आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला भरपूर घालायचा आहे. 2 मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि 2 चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. थोडीशी दालचिनी घातलेली आहे, वेलची घातलेली आहे, लवंग घालायची आहे, स्टार फूल घातलेला आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घातलेले आहेत. आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं होती ती आपल्याला तेलामध्ये घालायची आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. 2 हिरव्या मिरचीचे काप घेतलेले ते पण तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आता आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी कलर येईपर्यंत छान असा आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना गडबड करायची नाही. कांदा पूर्णपणे भाजून झाल्याशिवाय आपली जी भाजी आपण बनवणार आहे ती चवीला छान लागत नाही, त्यामुळे इथे कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं छान असा कांदा तेलामध्ये परतून घेतला आणि कांदा आता हलकासा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. टोमॅटो जो आपण बारीक कट करून घेतलेला तो आता तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेऊ शकता. टोमॅटोची प्युरी जरी बनवून घातली तरी भाजी छान लागते चवीला, किंवा टोमॅटो असा बारीक कट करूनही तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही लाल तिखट वापरत असाल तर लाल तिखट 1 चमचा घेऊ शकता. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड त्यामध्ये घातलेली आहे. पाव चमचा त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे. ही कलरची मिरची पावडर आहे, ही तिखट नाही, कारण तिखटसाठी आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे. सर्व आता घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा मसाला परतून घेतलेला आहे आणि मंद गॅसवरती हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, नाहीतर मसाला करपण्याची शक्यता असते. इथं मसाला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून 2 चमचे त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. थोडंसं कोरडा जर मसाला वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घाला आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्या.
जेवढा तुम्ही मसाला छान असा भाजणार, जेवढा तेल सुटेपर्यंत मसाला भाजणार तेवढी bhaji जी आपण bhaji बनवणार आहे ती चवीला छान लागते. त्यामुळे मसाला मंद गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा. मसाला थोडासा भाजून घेत होते तोपर्यंत कसुरी मेथी बारीक चुरून मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि जो आपण मसूर भिजवून घेतलेला 7 ते 8 तासासाठी तो मसूर मी शिजवून घेतलेला नाही. तुम्ही कुकरमध्ये एक शिट्टीही त्याची करून घेऊ शकता, पण तुम्ही शिजवून नव्हता घेतला, फक्त 7 ते 8 तास भिजवून घेतलेला तो त्यामध्ये मिक्स करून घेतला, थोडंसं परतून घेतलं आणि साधारणतः 1 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हा मसूर जो आहे तो मंद गॅसवरती झाकण ठेवून छान असा आपल्याला शिजू द्यायचा आहे. पुन्हा झाकण काढून पाहिलेलं आहे, मसूर शिजला नव्हता म्हणून झाकण ठेवून आणखी थोड्या वेळासाठी मसूर छान असा शिजू दिलेला आहे. तुम्हाला जर काही गडबडीत बनवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. एक कुकरची शिट्टी केली की मसूर भिजलेला जो मसूर आहे तो छान शिजतो. तुम्ही ते पाहू शकता मसूर छान असा शिजलेला. कमी मसाल्यात बनवलेली, बनवायला सोपी असणारी, घाई गडबडीत पटकन होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी ही मसूरची bhaji आहे. तुम्ही सोप्या पद्धतीने बनवलेला अख्खा मसूरही म्हणू शकता, परंतु जबरदस्त चवीचा लागतो. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा मसूरची bhaji तर तयार झालेली, वर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे किंवा भाकरी, चपाती, भाताबरोबर खाण्यासाठी ही bhaji तयार होते. बनवायला सोपी आणि पटकन होणारी अशी ही bhaji आहे, तरी पण चवीला अप्रतिम लागणारी. या पद्धतीने किंवा या सोप्या पद्धतीने ही bhaji नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ते कशी झाली. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.